बागलाण तालुक्यातील कंधाणे गावातून एक धक्कादायक वास्तव समोर आले आहे. ग्रामपंचायतीच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे कंधाणे गावात सांडपाणी थेट रस्त्यावर वाहत आहे. वार्ड क्रमांक 1 मधील गटारांची गेल्या 3 वर्षांपासून स्वच्छता झालेली नाही. परिणामी गटारातील सांडपाणी थेट गावाच्या दर्शनी रस्त्यावर येत असून सकाळी सकाळी संपूर्ण परिसराला नदीचं स्वरूप प्राप्त होत आहे. या घाणेरड्या सांडपाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य गंभीर धोक्यात आले असून लहान मुले, वृद्ध आणि महिलांना आजारी पडण्याचा धोका वाढला आहे. या भागात भूमिगत गटार योजनेचे काम पूर्वी मंजूर झाले होते. मात्र केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनांनुसार कचरा विलिनीकरण शेड बांधणे बंधनकारक असल्याने हे काम थांबवण्यात आल्याचे ग्रामपंचायत प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. मात्र अनेक वेळा तक्रारी करूनही सांडपाण्याचा प्रश्न सुटत नसल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजीचा सूर उमटत आहे. प्रशासन आता केव्हा जागे होणार? नागरिकांचे आरोग्य धोक्यात घालणाऱ्या या दुर्लक्षाला कोण जबाबदार असणार? हा प्रश्न आता कंधाणेकर नागरिक उपस्थित करत आहेत. प्रखर न्यूजसाठी संपादक शशिकांत बिरारी.